हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची railway ministry railway ministry of रेल्वेतर्फे आपल्याला जॉब्स निघालेले आहेत. हे महाराष्ट्र विभागासाठीच आहे, त्याच्यामुळं आपण महाराष्ट्रातल्या मुलांसाठीच ह्या जागा आहेत. मराठी त्याच्यासाठी येणं गरजेचं आहे. एकूण जागा आहे पहा नऊ हजार नऊशे सत्तर, म्हणजे एकूण दहा हजार जागा आहेत रेल्वे विभागामध्ये आणि महाराष्ट्र विभागामध्ये ह्या जागा आहेत. तर हे लक्षात ठेवा, महाराष्ट्र ही रेल्वे जरी असलं ऑल ओव्हर इंडिया नाही, फक्त महाराष्ट्र विभागा विभागातच आहे. तर महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा कॅन्डिडेटसाठी फार महत्त्वाचे ही हे खूप जागा आहेत, हा दहा हजार जवळजवळ जागा आहेत. ठीक आहे. पात्रता याच्यासाठी बारावी पास पाहिजे, I I T I पाहिजे किंवा एखादा कोर्स, डिप्लोमा वगैरे डिग्री पाहिजे तुमच्यासाठी. तुमच्याकडे समजा वायरमॅन असेल किंवा ड्रायव्हर असेल किंवा काही जरी असेल तर एखादा कोर्स असणं तुमच्याजवळ फार गरजेचं आहे ते. ठीक आहे. बारावी दहावी प्लस एखादा डिप्लोमा डिग्री. ठीक आहे. बारावी नसलं तरी चालते, दहावीवर डायरेक्ट डिप्लोमा डिग्री असतात, तर त्या एखादी तरी आपल्याकडे असणं गरजेचं आहे. ठिकाण ह्या जॉबचं जे ठिकाण आहे ते महाराष्ट्रात कुठेही असू शकते. ठीक आहे. महाराष्ट्रात भर जिथे जिथे रेल्वेच्या शाखा आहेत तिथे कुठेही असू शकते. वेतन लेवल टू नुसार भेटणार आहे आपल्याला. एकोणीस हजार नऊशे हे बेसिक वेतन आहे. प्लस तुम्हाला अजून जे डेली अलाउन्सेस वगैरे सगळं भेटून जाईल. हे बेसिक आहे. बेसिक म्हणलं तरी अजून तुम्हाला पाच ते सात हजार एक्स्ट्रा मिळू शकतात त्याच्यामध्ये. आणि नंतर तो पेमेंट वाढतच राहतं. परमनंट जॉब असल्यामुळे तुम्हाला भरती ही कायमस्वरूपी आहे, म्हणजे परमनंट स्वरूपाची गव्हर्नमेंट जॉब आहे, केंद्र सरकारचा जॉब आहे, तर तुम्हाला केंद्र सरकारच्या सगळ्या बेनिफिट पण भेटून जातात त्याच्यामध्ये. परीक्षा माध्यम आहे पहा मराठी. मी तुम्हाला सांगितलं की जरी हे <clears throat> रेल्वेची जरी भरती असलेली असेल तरी पण आपल्याला हे सगळं पेपर मराठीमध्येच राहणार आहे. महा महाराष्ट्र विभागासाठी, मुंबई विभागासाठी, हे मुंबई विभाग आपला महाराष्ट्राचा मुंबई विभाग राहतो, तर मराठीमध्येच पेपर होणार आहे. तर काळजी करायची गरज नाही की रेल्वेचा जॉब आहे आणि त्याच्यामध्ये हिंदी किंवा इंग्लिश असू शकते, तर नाही, अजिबात नाही आहे. मराठीमध्ये पेपर राहणार आहे. वय वर्ष तुम्हाला तीस ते तीस वर्षापर्यंत पाहिजे, अठरा वर्षापासून तर तीस वर्षापर्यंत. त्याच्यामध्ये रिलॅक्सेशन तुम्हाला आहेच, तुम्हाला माहीतच आहे त्याप्रमाणे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष राहतं, ओ बी सीसाठी तीन वर्ष राहतं आणि बाकीच्या ज्या पण असेल तुम्हाला वयाचे रिलॅक्सेशन माहिती आहे त्यानुसार वयाचं रिलॅक्सेशन असेल. <clears throat> परीक्षा जी आहे कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट, म्हणजे कम्प्युटर तुमची ॲप्टिट्यूड टेस्ट घेतल्या जाणार आहे. मराठी भाषेत पेपर राहणार आहे, पुन्हा मी ते लिहून ठेवलेलं आहे, नक्की मराठीमध्येच पेपर राहणार आहे, काळजी करायची गरज नाही. कम्प्युटरवर पेपर राहणार आहे, कम्प्युटरवर तुम्हाला स्क्रीन दिसणार आहे आणि त्या स्क्रीनवर तुम्हाला काय करायचं आहे, चार ऑप्शन दिले जातील, त्या चार ऑप्शनपैकी तुम्हाला पर्यायाला आपल्याला हे करायचं. कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्क सिस्टीम इथे नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक प्रश्नाला काय करायचं, टिक मार्क करायचं. याची वेबसाईट तुम्ही जाणून घ्या, W W W R R B Mumbai dot go गव्हर्नमेंटचं G O V dot in website तुम्ही पद्धतशीर हे करा, लिहून घ्या. ह्या वेबसाईटवर जा, तुम्हाला जास्त सगळ्या प्रकारच्या डिटेल तुम्हाला इथं भेटून जाईल. परीक्षा फीस ओ बी सीसाठी राहणार आहे, ओ बी सीसाठी राहणार आहे पाचशे आणि एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी राहणार आहे दोनशे पन्नास. आता हे पाहायचं तर रिफंड पण आहे, याच्यामध्ये दोन किंवा तीन पेपर राहतात. तर जर तुम्ही परीक्षा दिली असेल, नुसता फॉर्म भरून सोडून टाकलं तर नाही रिफंड आहे, पण यांची परीक्षा जर दिली तर तुम्हाला ओ बी सीच्या कॅन्डिडेटसाठी पाचशेपैकी चारशे रुपये तुम्हाला परत केला जाणार आहे रिफंड. म्हणजे तुमचे परीक्षेचे जे पाचशे रुपये भरले आणि तुम्ही परीक्षा दिली आहे ती, तर पाचशेपैकी चारशे रुपये तुम्हाला परत भेटणार आहे. एस सी एस टी कॅन्डिडेटला अडीचशेला अडीचशे परत भेटणार आहे. पण हे तेव्हाच भेटणार आहे जेव्हा तुम्ही परी ती परीक्षा दिलेली असेल. जर तुम्ही परीक्षा नाही दिली तर हे रिफंड भेटणार नाही आहे. त्यामुळे परीक्षा जर अटेम्प्ट केली तर तुम्हाला हे रिफंड भेटणार. म्हणजे पाच फक्त शंभरच रुपये ओपन ओ बी सी कॅन्डिडेटला आहे आणि एस सी एस टी कॅन्डिडेटला तरी फ्रीमध्येच राहणार, कारण अडीचशेपैकी अडीचशे रुपये तुम्हाला रिफंड करण्यात येणार आहे. अर्जाची सुरुवात झालेली बारा एप्रिलला झालेली आहे आणि शेवटचा दिनांक आहे पाच अकरा मेला आहे. अकरा मे आपला शेवटचा दिनांक आहे फॉर्म भरायचा. ठीक आहे, तर वेबसाईटवर जा, अकरा मेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. अभ्यासक्रम तर आपण आपल्या चॅनलवर पण आपण अभ्यास टाकतच राहतो, व्हिडिओ टाकत राहतो, तेच अभ्यास राहणार आहे. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता वगैरे, सामान्य ज्ञान, तेच त्याच्यावरच जनरल अभ्यासक्रम राहील. तरी पण वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्याची खात्री करा. परीक्षेसाठी तुम्हाला ऑल the best. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ठीक आहे, आणि आपले जे एज्युकेशनल व्हिडिओ राहतात तुमचे स्पर्धा परीक्षेवर, आपण त्याच्यावर पण व्हिडिओ बनवत राहतो, ते पण व्हिडिओ पाहत जा. तुम्हाला डाऊट्स असतील तर फक्त कमेंट बॉक्समध्ये तुमचे डाऊट सांगा. एखादा टॉपिक तुम्हाला येत नसेल तर आपण त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवू आणि तो व्हिडिओ तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट होणार आहे. त्याच्यासाठी काहीही चार्जेस मी चार्ज करत नसतो. तुम्ही जे पण टॉपिक सांगसाल त्याच्यावर आपण व्हिडिओ तुमचे समाधान करण्याचा प्रयत्न करू, एकदम सोप्यात सोपं शिकवण्याचा प्रयत्न करू आणि कोणत्याही प्रकारची फीस तुम्हाला इथे द्यावी लागणार नाही. ठीक आहे, आजच्यासाठी एवढं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.